नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. सदा आर्जवी प्रिय जो सर्वलोकी, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी, न बोले कदा मिथ्यवाचा त्रिवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. आपल्या नम्र वागणुकीने जो सर्व लोकांचा आवडता झाला आहे असा भक्त धन्य होय. बरीच माणसे स्वभावाने फटकळ असतात. विनाकारणच ते कटू बोलून दुसऱ्याला दुःख देत असतात. काही वेळेला जाणून बुजून अपमानास्पद तर काही वेळेला अनावधानाने कटू बोलून स्पष्ट वक्तेपणाचा आव आणतात. कठोर बोलण्याने माणसे दुरावली जातात. याचा आपल्यालाही फारसा लाभ होत नाही, उलट अप्रियता वाट्याला येते. यालाच आपण स्वभाव असे गोंडस नाव देतो व स्वभाव माणसाला बदलता येत नाही असे म्हणतो. सुभाषितकार म्हणतो, यस्वभावो हि यस्यास्ति स नित्यं दुरतिक्रमः, श्वा यदि क्रियते राजा तत्किं नाश्नात्युपानहम्. जो ज्याचा स्वभाव त्याच्या बाहेर सहसा मनुष्य जात नाही, ते फार कठीण असते. कुत्र्याला राजा केले तरी तो चप्पल खाणार नाही का? आधी होता वाघ्या त्याचा केला पाग्या, त्याचा येळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना. म्हणूनच स्वभावतःच ही माणसे गोड असतात, आर्जवी असतात, लाघवी असतात. मधुर बोलून ते लोकांना आपलेसे करीत असतात. उत्तम भक्ताचे दुसरे लक्षण सांगताना समर्थ म्हणतात, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी. असा मनुष्य नेहमी सत्य बोलणारा असतो, पण त्याचे सत्य बोलणे देखील विवेकाने असते. म्हणजेच प्रसंग पाहून सारासार विचार करून केलेले असते. आजारी माणसाला धीर देण्याऐवजी तुला कॅन्सर झाला आहे ना, मग तू मरणारच असे म्हणणे जरी सत्य असले तरी ते अविवेकाचे आहे. त्याऐवजी तुम्ही लवकर बरे व्हाल, डॉक्टर हुशार आहेत, घरचे लोक तुमची खूप काळजी घेत आहेत, हे म्हणणे जरी सत्य नसले तरी विवेकाचे आहे व या प्रसंगाला हेच योग्य आहे. उत्तम भक्त असेच वागत असतात.
भगवंताचे लाडके दास कधीही बाष्कळ व्यर्थ बोलत नाहीत. एकाला काही बाही सांगणे, दुसऱ्याला आणखी काही सांगणे, तिसऱ्याला तर भलतेच सांगणे, म्हणजे ज्याला दुतोंड्या म्हणतो समर्थ त्याला तीन तोंड्या त्रिवाचा म्हणतात. ते वागणे भगवंताचे दास कधी करत नाहीत. अशा भक्तांचा आपल्या जिभेवर अंकुश असतो. अशी माणसे बहुधा मितभाषी असतात, अगदी मोजके बोलणारी असतात व जे बोलतील ते सत्यच बोलतील. मिथ्या बोलून आपला वेळ वाया घालवणार नाहीत. असे भक्त कदापि मिथ्या बोलत नाहीत, बाष्कळ बोलत नाहीत. काहीच बोलायचे नसेल तर मौन धारण करणे पसंत करतात व मौनम सर्वार्थ साधनम या उक्तीचा प्रत्यय आणून देतात. जे बोलतील ते ठामपणे बोलतील व त्या बोलण्याच्या मागे काही एक निश्चित विचार असतात, चिंतन असते, मनन असते. त्यामुळे त्यांच्या बोलण्यालाही महत्त्व आलेले असते. बाष्कळ बडबडणाऱ्या माणसाचे बोलणे कुणीही मनावर घेत नाही. म्हणूनच समर्थ म्हणतात की धन्यदास कधीही मिथ्या बोलत नाही. सर्वदा नम्रतेने बोलणारा, आपल्या मधुर भाषणाने आपलेसे करणारा, विवेकाने सत्यवचनाचे बोलणारा व कधीही बाष्कळ व असत्य न बोलणारा असा जो भगवंताचा भक्त असतो तो जगी धन्य होय. जय जय रघुवीर समर्थ.